अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पावमे तोडा कमरी कर पटा, मिहिर मस्तकी तुरा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव.
9 लाख पायऱ्यांचा गड म्हणून ओळखला जाणारा जेजुरी गड कुणाला माहीत नसेल असं शक्यच नाही आणि आज आपण त्याच मल्हारी मार्तंडाच्या गडाची माहिती बघणार आहोत. देव मल्हारी हे मार्तंड भैरव, म्हाळसाकांत तसेच खंडोबा या नावाने ओळखले जातात. देव खंडोबा हा देवादिदेव महादेव यांचा अवतार आहे. आता देव खंडोबा जेजुरी गडावर अवतरले कसे, यामागे एक पौराणिक कथा आहे. लवथळेश्वर डोंगरावरती काही ऋषीमुनी राहत होते, ध्यान साधना करत होते. तेव्हा त्याच ठिकाणी मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी उच्छाद मांडला होता. ते ऋषीमुनींचा छळ करत होते. त्यांना भगवान ब्रह्माचं वरदान होतं. त्यांना त्यांच्या शक्तीचा गर्व झाला होता. म्हणूनच ऋषीमुनींनी भगवान शंकराचा धावा केला. तेव्हा भगवान शंकराने काळभैरवाचा अवतार घेतला आणि हाती खडग घेऊन या दोन्ही राक्षसांचा वध केला आणि देव कडे पठारावरती स्थायिक झाले. मल्हारी मार्तंडाला भंडारा, दवना आणि खोबरं अतिशय प्रिय आहे. त्यामागे देखील काही कारणं आहेत. कैलासावरती जेव्हा शिवसभा भरली होती तेव्हा सर्वांचा गौरवर्ण पाहून रजनीला स्वतःच्या श्वेतवर्णाचा कमीपणा वाटू लागला. तेव्हा देवांनी रजनीला पुढच्या जन्मी वनस्पती रूपात तुला गौरवर्ण प्राप्त होईल आणि माझ्या दरबारात तुझे विशेष महत्व असेल असे वरदान दिले आणि भंडारा झाला देवाचा. आता बघूयात दवना. तर दवना नावाचा एक शिवगण होता. त्याला भगवान शंकर अतिशय प्रिय होते. त्याने आजन्म देवाची आराधना केली. तेव्हा देवांनी वरदान दिले की तू सदैव माझ्याजवळ राहून वातावरण भक्तिमय करशील. तेव्हापासून देवा खंडोबाला दवना अर्पण करून त्यांना शांत केले जाते. खोबऱ्याची ही कथा अशीच काहीशी आहे. जेव्हा देवांनी मणी आणि मल्लाचा वध केला तेव्हा समस्त देवगणांनी, भक्तांनी देवावर सोन्याच्या मोहरा आणि भंडारा उधळला. पण त्यामध्ये एक धनगर भक्त होता ज्याची सोन्याच्या मोहरा घेण्याची ऐपत नव्हती. त्याने मुठभर भंडारा आणि खोबऱ्याचे तुकडे घेऊन येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत देवावर उधळले आणि विजयोत्सव साजरा केला. पण स्वतःची परिस्थिती नसल्यामुळे दुःखी असलेल्या या निर्मळ भक्ताचे देवाने कौतुक केले आणि वरदान दिले की आजपासून तुझ्या भंडाऱ्याने माझी जेजुरी सोन्याची झाली आणि जो कोणी माझ्यावर भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करेल त्याची भक्ती माझ्यापर्यंत पोहोचेलच. देवाला दक्षिणा, सोने, नाणे, हिरे, मोती, दागिने यांची आशा कधीच नसते. देव भुकेला असतो तो वेड्या भक्ताच्या निर्मळ भक्तीचा.
खरं तर देवाला दोन पत्नी होत्या. त्यापैकी एक म्हणजे देवी पार्वतीचा अवतार म्हाळसा, जी वाण्याच्या घरी म्हणजेच लिंगायत समाजातील होती. दुसरी पत्नी म्हणजे बानुबाई. बानू ही पूर्वजन्मी देवी पार्वतीची सखी आणि दासी जयाद्री होती आणि तिला देवी पार्वतीनेच हे वरदान दिले होते. बानूची जडणघडण ही धनगर समाजात झाली होती. आजही आगरी कोळी आणि धनगर समाजासाठी खंडोबा एक आराध्य दैवत आहे. भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणलं की सगळी संकट दूर जातात असं मानतात हे लोक. त्यामुळेच खांद्यावर घोंगडं, एक काठी आणि मुठभर भंडाऱ्याच्या जीवावर संपूर्ण आयुष्य कशाचाही मोह न बाळगता, संकटांची भीती न बाळगता हजारो लाखो रुपयांची मेंढरं, त्यांची दौलत देशभर फिरवत असतात ही लोक.
येळकोट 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 येळकोट.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.